सातारा.
सुटला कोळेकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत एकूण सात गाड्या लढत चालू आहे. पहिला गुलालाचा मानकरी कोण होतोय? कुणाच्या नशिबात आहे गुलाल? कारण गुलाल असा तसा नाही, नशिबाची सुद्धा साथ लागतोय. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. पडेला कडेल कडेला अभय चोरीकर आणि आड्याल कारुंडकर, पड्याल सोनी आणि आड्याल बारख्या.
दोघात लढत झाली.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाले पुणे वडकी कारुंडकर आणि पड्याल पळाले वडकी अभय चोरीकर. दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं.
पलीकडे दुर्गा आणि लक्ष्या पाहिला आणि अलीकडे कॉकटेल कॉकटेल आणि चिक्या पाहिला. दोघात सुंदर अशी काटा कीर लढत झाली.
कोण झाला फायनलला पात्र?
या गाड्या सोडा गेले बाहेर या.
होय, खाली बसा ना.
ऐका ना, ही सगळी उतरा खाली. ए पोरा,
वळवा सेमी दोन वळवायचा या मैदानातला. वळवा दोन वळवा. सेमी फायनल दोन वळवा आणि गाड्या सोडा गेलेले बाहेर चालत यायचं.
ए चला मैदान रिकामं करा, चला मैदान रिकामं करा. ए पिंटू चला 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 बाहेर चला सगळी. अमित चला सगळी बाहेर, चला परत एकदा जाग्यावर सगळी. ए मैदान रिकामं करा चला. ए यार चला की बाहेर. संतोष करके पंप घेऊन या, चला पंप चालू करा, पंप पंप चालू करा, पंप.
वळा सेमी फायनल दोन वळा. सेमी फायनल दोन वळा. दोन मध्ये एकला मोहम्मद अली अमीर शेख अलिशा जमीर पटेल रिस्त ग्रुप कराड.
अय पंच
दोनला मुकुंद कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर. तीनला मांडदेव प्रसन्न महेश शिंगण कराड. चार आई जकुबाई प्रसन्न रामदाय नेवी चाळे मुळसे. पाचला मोहन सेठ गायकवाड शेटफळे. सहाला आराम उद्योग समूह कराड आणि सातला सायरा डॉक्टर मंदार माळी किकवी. हा या मैदानातला सेमी दोन वळा. एकचा निकाल उद्या पंच.
विनोद यमगर पंप घेऊन इथे या. विनोद यमगर, विनोद यमगर पंप घेऊन
या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? लढत चालू आली, अटी तटीची लढत आहे. एक बैल नाही, जोडीदार सुद्धा पळा लागतोय, जोडीदार नाही, ड्रायव्हर चालक लागतोय. सगळ्याचाच कस आता पडा लागला. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
दोघात लढत लढत लढत.
नवा चेहरा, नवा चेहरा आणि नवा चेहरा मिळाला.
लागल्या.
जाऊ दे जाऊ दे साहेब, सगळे मागा चला घ्या तसे ते, त्याशिवाय ते ऐकणार नाही तोंडानं. ए घ्या सगळे बाहेर चला.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाले चाळे मुळशीकर आणि पड्याल पळाले शेटपळेकर.
बाह्या कुठे गेला?
निकाल गेला आता कॅमेराकडं.
ए बाह्या कुठं आहे?
राजू भैया, राजू भैया तुम्ही इकडे निकाल रेषेवर
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक कृष्णात पवार वाघावकर या ठिकाणी उपस्थित झालेत. माऊली आपलं सहर्ष स्वागत आहे.
आपल्या उडायला.
ए काय तुमचं काय?
राजू भैया,
सरका तिकडे मागा चला सगळी. इथं काय तुमचा तमाशा बघत बसू दे का?
आमच्या देसाई राजू भैया,
येऊ द्या निकाली पंच, निकाल येऊ द्या. पहिल्या सेमीचा अजून आपण निकाल दिला ना, निकाल येऊ द्या.
मोरे सरकार एक दोन मिनिट.
वळा मागा सेमी तीन वळा आहे.
राजू भैया, राजू भैया निकाल द्यायचा, तुम्ही कुठं आहे?
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे.
यांच्याकडून या ठिकाणी सोन्याला एकाने समालोचन करताना पाचशे बक्षीस आलंय.
जो जीता वही सिकंदर असणार आहे. सगळे जिंकण्यासाठी आलेत, परंतु इथं हार आणि जीत आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारले निर्वाद वर्चस्व पटकावलं.
स्वामी आणि लक्षण
मोठ्या मैदानाचा हा दुसरा मोठा वस्ताज आहे. जिथं जिथं मोठमोठी मैदान होतात तिथं हा सुद्धा बैल अवश्य फायनल साठी पात्र ठरतो.
अय या बाहेर नाही या पळणार मधनं चरेगावकर या बाहेर चला.
समर्थ अजित बेगडे मावळ मुळशी यांच्याकडून सोन्या ड्रायव्हरला एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय, एक हजार पाचशेच आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद.
वळवा सेमी चार वळवा. सेमी फायनल चार मध्ये एकला गणेश पहलवान वाटेगाव, दोन सदा कदम मास्तर रेठरे, तीनला आर के कुटारे आर के ग्रुप कुटारे मुळशी, चार अमित पाटील सुपणे, पाचला जीवन ड्रायव्हर इनाम, सहाला सावकार प्याज क्लब रेठरे आणि सातला हिंद केसरी विलासनाना बत्तीसला आज सेमी फायनल चार.
शैलेश भाऊ मुळशी या ठिकाणी यांच्याकडून समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाळ बाबा महाराज मात्रे चिंचपड आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सोनल राजे चरेगाव या मैदानातला चार सुटला.
अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली तिघात. तिघामध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाले सदाभाऊ कदम राज मास्तर रेडरेकर, त्याच्या पड्याल पळे देवांश उमेदवारी सुपणेकर आणि त्याच्या पड्याल पळाले जीवन ड्रायव्हर इनामकर. तिघात सुंदर अशी काटा किर्र लढत झाली.
या ठिकाणी सरपंच महेश माने चरेगाव यांच्याकडून या ठिकाणी अक्षय ड्रायव्हरला एक हजार रुपये ऑनलाईन बक्षीस सुट्टी मेकरला समालोचन करतील.
निकाल गेला कॅमेऱ्याकडे.
आपला मनपूर्वक धन्यवाद. तिघात लढत झाली.
मैदान रिकामा करा.
अलीकडे मायब्या, पलीकडे टिटवी आणि तिकडं सुंदर. तिघात काठा किर लढत.
कोण झाला फायनलला पात्र, कोण ठरला गुलालाचा मानकरी?
पवन दुसऱ्या बाजूने घ्या, पवन दुसऱ्या बाजूने घ्या, रिप्ले दुसऱ्या बाजूने.
वाटत असेल निकाल पेंडिंग ठेवा.
पेंडिंगची काय गरज नाही.
हा
गोपाळ बाबा चिंचपाडा यांच्याकडून अक्षय ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षाले.
ए पंच इकडे या, पंच पंच कुठं आहेत?
यश टाकवे
पंच हातवर करा पंच.
मंडपा बसायचा.
भैया कुठं आहे? भैया
राजू भैया, राजू भैया एस के कुंभार निकाली पंच.
भैया कुठं आहे?
मोरे सरकार निकाल पेंडिंग ठेवा.
चालेल. सेमी फायनल चारचा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे. चला मैदान मोकळं करा, मैदान मोकळं करा. सेमी चार
चला मैदान मोकळं करून घ्या.
आता रिप्ले घेऊ नका, चला मैदान रिकामा करा, चला चला चला.
पेंडिंग ठेवलेला आहे.
ए गाड्या वळवू नका.
वळवा सेमी पाच वळवा.
काय झालं?
एकला राम वरदायनी प्रसन्न चाळे मुळशी, दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न पाचुमरे, तीनला शौर्यदेवत गोवेकर लोणंद, चारला कारगिल ग्रुप बत्तीस शिरा, पाचला शौर्यदेवत गोवेकर लोणंद. सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला.
गाड्या सुटले तर त्या वेतन उभं राहा.
माईक बंद करावं.
अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडरच निर्वाद वर्चस्व. शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी याने सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली. टिटवी आणि सुंदरजी त्याबद्दल अमित पाटील यांच्याकडून दहा हजार रुपये ऑनलाईन आणि शंभूला पाच हजार ऑनलाईन.
वळवा सहा वळवा. एकला अमर कदम बत्तीस शिराळा, दोनला लालबाग फॅन्स क्लब वाघाव, तीनला सुंदर फॅन्स क्लब कुंभारगाव, चारला संकेत सेठ सुतार सुसगाव, पाचला बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, सहाला शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन प्रल्हाद श्रद्धा रेडरे, सातला राजीव दत्तात्रय कालुगडे आणि आठला सचिन पवार वाघाव. हा सेमी सहा सोडायचा.
हॅलो.
सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल.
अरे दोन मिनिट थांबा. ए रवी गाड्या
सहावा गुलालाचा मानकरी, कारण महाराष्ट्र केसरीचं एक नामवंत मैदान आहे आणि या मैदानातला सहावा पळतोय. शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली.
या गाड्या सोडा गेले बाहेर, गाड्या सोडा गेले.
याही सेमीत सुंदर अशी लढत झाली. आड्याला कडेला पळाले हिंद केसरीच्या मानकऱ्याचा जोड, त्याच्या पड्याला पळाले देवराज आणि त्याच्या आड्याला पळाले सुसगावकर. तिघात लढत झाली, निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं. वळवा सात वळवा. एकला संग्राम ग्रुप शिरवडे, दोनला बाबू शेठ माने घरडिकी, तीनला अर्जुन मिंगार
पवन दोन्ही अँगल निकाल घ्या.
कालगाव, चारला नंदा प्रेमी आनंदराव भुसे तारुक, पाचला अभयसिंह भोसले सावकार ग्रुप खोडसी, सहाला ऋतुजा गोरख पाटील साळशी, सातला माऊली टाकवे शेठ कालगाव आणि आठला शिकरा मल्हार ग्रुप मादळमुठी अमोल पलवान वाठेगाव.
पवन दोन्ही अँगल निकाल घ्या. पलीकडच्या अँगल.
सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल.
हा चला आता मैदान रिकामा करा. चला चला सगळे मागं चला.
सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आईसा प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या बारक्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला आई साहेबापासून बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे लालासाहेब पाटील देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलेट पाहिले आणि त्यांच्या तुला या ठिकाणी श्रावणात श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ पाटकळकरांचं या ठिकाणी पतंग पळालं.
सेमी फायनल या मैदानातला सात सुटला. महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सातवा सेमी पळतो. घड्याळात वाजले तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं आणि सातवा सेमी आणि सातवा गुलालाचा मान कोण होतोय, कोण ठरतोय फायनल साठी पात्र? इथं सगळ्याचाच कस पडालाय. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाले घरणीकीकरण, पड्याल पळाले खोडशीकर.
अय या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
मगाशी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली.
हा गाड्या सोडू नका, थांबा.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ख्यातनाम आहे.
रवी गाड
त्याच पद्धतीनं प्रत्येक मोठ्या मैदानामध्ये आज चरेगावकरांचा स्वामी सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव यांचा स्वामी पाहिला आणि गाडी फायनलला पात्र गेली अक्षय ड्रायव्हरने. त्याबद्दल अक्षयला ऑनलाईन एक हजार, सुट्टी मेकरला ऑनलाईन एक हजार आणि समालोचनकर्त्यांना एक हजार रुपयाचा इनाम. मला महेश सेठ आपलं मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी
दुसरा वस्ताद मोठ्या मैदानाचा.
आप्पाला देव उपस्थित झाले, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आणि हालगी ग्रुप खरसुंडी यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी अर्जुन बैलाच्या मालकींचं उर्मिलाताई गायकवाड चिंचाळे यांच्याकडून पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. वळवा आठ, वळवा आठ मध्ये एकला सुहास सावंत खोडत, दोनला रमेश कबाली पाटील विंग, तीनला श्रावणी जगदीश चव्हाण नेर नवे तांबवे, चारला राज नवरे साकोडी, पाचला अमोल माने नरसिंहपूर शकील शेख लेंगरे, सहाला निकेतन शेठ साळुंके जीवन ड्रायव्हर निनाम, सातला आई सुकाय देव प्रसन्न काय मिशालजीराव अप्पाजी साळवे कापसा चिपळूण आणि आठला सिद्धनाथ प्रसन्न कराड. हा या मैदानातला सेमी आठ सोडायचा आहे. अय पुढे उभं राहणार, चला मैदान मोकळं करा. सोन्या काय आहे पुढं, ये ना बाळा इकडे, उद्या आपल्याला दुसऱ्या मैदानात जायचं आहे. ते आलेत फिरत फिरत मैदान बघायला, त्यांची संध्याकाळी रील्स पडल, परंतु तुमची रील्स होता कामा नये.
हा मोरे आताच्या सेमीचा निकाल पेंडिंग आहे.
हा चालेल. सेमी फायनल सातचा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे.
हा चला मैदान रिकाम करा, चला ए मैदान रिकाम करा, चला परदेशी आता.
मैदान सुटला, आठ सुटला. सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण आठ गाड्या पळतायत. सगळ्याचाच कस आता इथं पडालाय, परंतु कोण बाजी मारतोय? कारण हे बैलगाडीचं क्षेत्र, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली चुला ड्रायव्हर माळशिरस खराणी.
पाखरे आणि सोन्यानं
सोनू
सोन्या मंडप चावरे आप्पा जिथे थांबले तिथे या ठिकाणी सेल घेऊन जा. बबलू शेठ तिथे आहेत. आप्पा आपलं सर स्वागत आहे.
वळवा शेवटचा सेमी या मैदानातला नऊ वळवायचा आहे. नऊ मध्ये एकला अक्षय पाटील मास्तर तांबे, दोनला खंडोबा प्रसन्न महादेवनगर, तीनला सद्गुरू स्वामी समर्थ प्रकाश पेलवान कारवे, चारला छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, पाचला वैष्णवी विलास शेवाळे उंडाळे, सहाला संग्राम शेवाळे लोगलेवाडी, सातला श्रीकांत नारायण पाटील अकुर्ले आणि आठला ऋषिकेश भाऊ तांबे. हा शेवटचा नऊ सोडा. सेमी फायनल आठचा निकाल. सेमी फायनल आठचा निकाल. आता आज क्रमांक आठ वर धावली गाडी सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला शेवटचा नऊ सुटला.
चिवळा आपलं बक्षीस घेऊन जा.
गाड्यात वाजले चार वाजून दहा मिनिटं आणि या मैदानातला शेवटचा सेमी नऊ पळतोय आणि नऊ मध्ये आठ गाड्या आहेत. नववा गोलाचा मानकरी कोण हा प्रश्न चिन्ह आहे. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि कुणी बाजी मारले? अतिशय सुंदर अशी लढत झाली.
या ठिकाणी रिया प्रदीप गीते, कात्रजगाव बदलापूर वसंत गीते यांच्याकडे या ठिकाणी चिवळाला दोन हजार रुपये बक्षीस आहे आणि समालोचन करताना हजार रुपये बक्षीस. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
घ्या नऊचा घ्या, त्यानंतर सातचा जो पेंडिंग राहिला तो निकाल घ्या.